सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी सेवा ह्या चॅनलमध्ये फक्त स्वामींचंच कंटेंट येणार आहे. स्वामींच्या रिलेटेड सगळ्या ॲक्टिव्हिटीज येणार आहेत. त्याचबरोबर स्वामींची सेवा कशी करायची, त्याचा उपयोग काय असतो हे येणार आहे.
पण पुणेमधल्या मॅगझिन चौक म्हणजे दिघीच्या केंद्रात आलेलो आहोत. असं सुंदर असं आता गुरुचरित्राचं पारायण. त्या परीने आपण कधी पण केंद्रात जायचं असताना आपले पाय स्वच्छ धुवून जावे, पण आपण आलेलो असतो रस्त्याने आपले देव दोष लागू शकतात. हे असं औदुंबराचं झाड आहे. गुरुचरित्र बसलेले आहे. स्वामींची लीला अगाध आहे. आपल्याला ह्याच्यानंतर एवढं गुरुचरित्र पारायण करणं सोपं नाही. किती सेवेकरी आहेत बघा. हे स्वामी सेवा सुरू आहे. सेवा असते. ते आपल्या स्वामींचं असं केंद्र आहे. बघत राहा स्वामी.
ही दुसऱ्याची मशीन आहे, दोन मशीन
त्रिवार मुद्रा, तिन्ही गुरुपुत्रांना त्रिवार त्रिमंगल त्रिवार मुद्रा उपस्थित सर्व सेवेकरांना.
श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल भय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुचकारा, उकार चिरमूर्त वर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागतया दासा तव पदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, हृदय निरंजन शुद्ध प्रेम कृती भावाच्या वाती.
भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती.
आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था.
स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्व स्वार्पण नैवेद्याशी ठेविले चिपुडती. सन्मती सद्वृत्ती सद्गती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी. दिदले आत्मदान जगती म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मा रूपे जग सृजसी विष्णू तुझी प्रतिपाळसी. हर हरसी भार उतरसी बाळ देऊनी आत्मदान प्रणती. किती तव स्मरणे जग धरती. आरती
ओवाळू श्री गुरुसी,
आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी.
निर्गुणाची
गणवस्तूसी अत्रि आत्मज म्हणती. लीला वाहुन उद्धरसी मानव देहा जरी धरसी. परिणससी देहाची संदेह हृदयी असूनही मूर्ती. जाणीव लोपली अंधमती. आरती ओवाळू श्री गुरुसी, आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी.
ओवाळू नारायण
शुद्ध ज्योती पंच प्राण श्यामलंग वत्सलांछन शंख पद्म करी जाण. वैजयंती पीतवसन गदा शोभे सुदर्शन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण मुकुट कौस्तुभरत्न मकराकुट कुंड शुभ्र कर्ण. हृदय सिंहासनी विराजला जगजीवन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण हर पवी देह भान नित्य घडो तव चिंतन. दास तव चरणी लीन दावियाचे देही ध्यान. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण.
जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. अनादि अनंत तर्क माये तव लीला, स्वच्छेने उपजविले विधी हरी शंभूला. विधी सृजी जगहर पोषी हर संहाराला, प्रेरसी योग माये न कळे कवणाला. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी.
पंचामुखी
पंचतत्वे निर्मिली, पंचीकरणे विविध सृष्टी रचेली. अहं भावे तया स्मृणी कुटेली, माते तुझना त्यांची मती भ्रमली. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी.
गाता
तुझ धरती म्हणून गायत्री नाव, भुक्ती मुक्ती साधत न भया ठाव. सत्वातीता ब्रह्मरूपिणी हा भाव, स्मरते ज्ञाने त्यानच दुःख वावाव. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. आदिमाये तू ते विसरले लोक, धर्महानी होईल पडला हा धाक. ग्रासुनी दैन्य भ्रमुनी उरला विवेक, स्मरता तुझला अनुदिनी सकले हो पाक. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी.
त्रिनेत्र पंचशिरे
चंद्रकला मुकुटाते, वरदा भय चक्र गदा कपाल शंखाते.
द्विपद्मांकुश कमलासनासीते,
मोहनिवारणी माते उद्धरी माते. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी.
ताट ठेवा डाव्या हाताला, लांब ठेवा लांब, आणि फुलं हातात घ्या ताटातली, हात जोडून उभं राहा. पूर्ण ब्रह्म
सनातना विभुवरा, निर्गुण सर्वेश्वरा, ओंकार कार परात्परो
आम्हा तुझा सरा.
मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्नहरी आम्हावरी करी आडोन माया कुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थ ही माया बापा.
स्वामी समर्थ गुरु हरी सर्वतापा,
दावी स्वरूप मज लावुनी ज्ञानदीपा.
धर्म
ग्लानी कराल काल कलिहा,
शास्तानुरेखा
यामही तत्वा चालव मागनुससे धुंडोणी सत्वातई भक्त्या न्याय प्रमत्ता दंड करण्या येई विजय दत्तहा होई लीन अनन्य भावे चरणी वंदी सदा दासहा. विधी हरिहरे रूपे मिळाले परमगुरु स्वरूपे देखता नेत्र झाले. अनुपम प्रवृत्ती होतासी भक्त तव पदध्वनी देशी धन्य तो एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणते नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदयी राहुनी आचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो हा जीव तो दुसरा. अर्पितसे सुमनांजली तव प्रभा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझ्या पदा. ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुर्वीन आम्हा कदा. भावे ज्या भजता भिवनी पळती दैन्याती सर्वापदा. गायत्री सुमने नमो करी कृपा आम्हावरी सर्वदा.
शांततेने फुलं उजव्या हाताला पास करायची, मागे पुढे कोणी. गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. वाहून द्या फुलं सर्व.
हात जोडितो अंतण को पाहू करुणी मणीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शीन देऊ. हृदयी वससी परिन दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंतण को पाहू करुणी मणीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तणु तुझ बाहू बोधुनी जावेसी परणाश्वर मणी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंतण को पाहू. उकलुनी मणीचे गुज सारे वद कवणा दाहू. कुटिल मी कवन कार्य मम जणी कैसा राहू. करी मजैसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो
अंतन को पाहू.
उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवणा दाहू. अजाण हात भल भ्रमित मणीची तळमळ कशी चाहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंतन को पाहू. उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवणा दाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंतन को पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंतन को पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंतन को पाहू. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.